सात सप्टेंबरला खग्रास चंद्रग्रहण जे भारतात दिसणार असून त्याचे वेध आणि नियम पाळायचे आहेत. तर साधारणपणे दुपारी बारा वाजून सदतीस मिनिटांपासून वेधकाळाला सुरू होत असून उत्तरात्री एक वाजून सत्तावन्न मिनिटांपर्यंत वेध आणि ग्रहणकाळ असेल. वेधकाळ आणि ग्रहणकाळ हा वेगवेगळा असतो. वृद्ध, आजारी, गर्भवती स्त्रिया यांनी वेध हे सायंकाळी पाच वाजून पंधरा मिनिटांपासून ते मध्यरात्री एक वाजून सत्तावन्न मिनिटांपर्यंत पाळावे. ज्यांना शक्य असेल त्यांनी पाळावे. जे तसेच ज्या गर्भवती स्त्री आहेत त्यांनी दुपारी बारा वाजून सदतीस मिनिटांच्या काळापासून दुसऱ्या दिवशीपर्यंत जास्तीत जास्त बाहेर पडू नये, बाहेर जाणे टाळावे, बाहेरच्या वातावरणात फिरू नये, जास्तीत जास्त घरामध्ये राहून नामस्मरण साधना करा. आता या गडबडीच्या धकाधकीच्या जीवनात हे शक्य नाही तर मात्र सायंकाळी नऊ वाजून सत्तावन्न मिनिट ते उत्तरात्री एक वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत चांगले ग्रहणवेध पाळावे. तसेच या काळात मलमूत्र विसर्जन केले जात नाही, परंतु आरोग्य लक्षात ठेवून हे पाळावे नियम. चिरणे, कापणे या गोष्टी आवर्जून टाळाव्या. नियम पाळावे की नाही हे प्रत्येकाच्या मनावरती तसेच विश्वासावरती आहे. तसेच ग्रहणाच्या सुरुवातीलाच अंघोळ करा. तसेच देवपूजा करून अभिषेक, पूजा, नामस्मरण, तर्पणविधी, गुरुचरित्राचा ते त्रेपन्नावा अध्याय, गुरुचरित्र अवतरणिका, स्वामीचरित्र सारामृत पारायण, नवनाथ पारायण, गायत्री मंत्र, श्रीसुक्तम, व्यंकटेश स्तोत्र तसेच याचे पठण करावे. तसेच ग्रहण झाल्यानंतरही अंघोळ केली जाते. तसेच दानधर्म केले जाते. काहीच शक्य नसेल तर फक्त नामस्मरण तरी करावे. तसेच वाहत्या पाण्यात स्नान केले जाते, मंत्र उच्चारण केले जाते. तसेच त्या दिवशी घरातील अन्नपदार्थ, जल या तुळशीपत्र आवर्जून टाकले जाते. तर हे ग्रहण संपूर्ण भारतात दिसणार असून ग्रहण स्पर्श हा रात्री नऊ वाजून सत्तावन्न सत्तावन्न मिनिटांनी आहे, तर ग्रहण मध्यरात्री अकरा वाजून बेचाळीस मिनिटांपासून आहे. ग्रहण मोक्ष हा उत्तरात्री एक वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत आहे. ग्रहणाचा टोटल कालावधी हा तीन तास तीस मिनिटे इतका आहे. तर ग्रहणवेध रविवार दिनांक सात रोजी बारा वाजून सदतीस मिनिटांपासून ग्रहण मोक्षापर्यंत वेध हे पाळावेत. वेदकाळात स्नान, देवपूजा, जप जाप, श्राद्ध ही कर्मे करता येतील, परंतु वेदकाळात भोजन वर्ज्य करावे, वर्ज्य केले जाते. आजारी आजारी वृद्ध, बाल व गर्भवती स्त्रियांनी दिनांक सात रोजी सायंकाळी पाच वाजून पंधरा मिनिटांपासूनच ग्रहण मोक्षापर्यंत वेध पाळावेत. पुण्यकाल व पर्वकाल काय आहे तर ग्रहण स्पर्शापासून मोक्ष वेळेपर्यंत. आणि राशीनुसार ग्रहणफल कसे आहे तर शुभफल हे मेष, वृषभ, कन्या, धनु या राशींना आहे. मिश्र फल हे मिथुन, सिंह, तूळ, मकर या राशींना आहे. आणि अनिष्ट फल या ग्रहणाचे कर्क, वृश्चिक, कुंभ आणि मीन या राशींना आहे. तर रविवार दिनांक सात सप्टेंबर रोजी जे ग्रहण आहे त्या दिवशी जास्तीत जास्त सेवा आणि साधना, नामजाप करा. तसेच वेदनियमही पाळावे. तर अशाच प्रकारे या व्हिडिओमध्ये मी ग्रहणाबद्दल माहिती सांगितली आहे आणि याच्या आधी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, अवश्य तुम्ही पाहू शकता. तर अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आणि माहितीसाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.